सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 23 डिसेंबर 2025 मंगळवार रोजी अंगारक योगावर विनायक चतुर्थी आलेली आहे. सोन्यासारखा दिवस आहे. सर्वांनी गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. तसं तर आपण रोजच गणपती बाप्पांची सेवा करतो, पण जेव्हा संकष्ट चतुर्थी येते, विनायक चतुर्थी येते आणि जेव्हा ती अंगारक योगावर येते ना, तर केलेली सेवेचं जे आपण सेवा करतो गणपती बाप्पांची, त्याचं हजार पटीने आपल्याला फळ गणपती बाप्पा देत असतात. पुढील वर्ष सुख समृद्धीचं यावं, आपल्या सर्व इच्छा गणपती बाप्पांनी पूर्ण कराव्या, जे काही संकट असेल, त्रास असेल, दुःख असेल, पीडा असेल, त्यातून आपल्याला मार्ग मिळावे. गणपती बाप्पांची आपल्यावर अखंड कृपा राहावी, आशीर्वाद मिळावा बाप्पांचा. म्हणून उद्या सर्वांनी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात किमान 5-5 दुर्वा का होईना लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आंघोळीचा हा उपाय जरूर करा. जे काही शारीरिक मानसिक त्रास असतील संपूर्ण नष्ट होईल. कोणी शत्रू विनाकारण त्रास देत असतील तर गणपती बाप्पांच्या कृपेने तो शत्रूसुद्धा संपून जाईल. म्हणजे त्याच्यातलं शत्रुत्व, मनात जे शत्रुत्व असेल ते सुद्धा संपून जाईल आणि तुमचा चांगला मित्र बनेल तो. तर उद्या आंघोळीचा हा उपाय जरूर सर्वांनी करायचा आहे. नंतर गणपती बाप्पाची मूर्ती प्रत्येकाच्या घरात असतेच, तामणात घ्यायची आहे. छान गाईचं दूध येत असेल, पुडीचं जरी येत असेल, तापवण्याच्या आधी कच्चं दूध काढून घ्यायचं आहे आणि त्या दुधाने आधी स्वच्छ पाण्याने, दुधाने, पुन्हा स्वच्छ पाण्याने किंवा पंचामृत तयार करत असाल महिलांनो, दादांनो, तर छान असं पंचामृत तयार करायचं आहे. दूध घ्या, दही घ्या, तूप घ्या, मध घ्या, साखर टाका आणि थोडं का होईना पंचामृत तयार करा. आधी पाण्याने, पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने असं स्वच्छ गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप जरूर करा किंवा मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा या मंत्राचा जप. तुम्हाला जो मंत्र आवडतो ना गणपती बाप्पाचा, तुम्ही नित्य नियमाने रोज जो मंत्र जपत असाल त्या मंत्राचा जप करा. किंवा तुमचं अथर्व शीर्ष जर पाठ असेल तर तुम्ही अथर्व शीर्ष बोलतसुद्धा गणपती बाप्पाला अभिषेक करू शकता. किंवा गणपती स्तोत्र पाठ असेल तर गणपती स्तोत्र बोलत बोलत जरी तुम्ही बाप्पाला अभिषेक केला ना तरीही चालेल. छान अशी गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे देवघरात. तांदळाची मुठभर तांदळाची रास नक्की करा महिलांनो. मुठभर तांदूळ तुम्हाला वर्षभर धनधान्याला कमी पडू देणार नाही. वर्षभर तुमच्या घरात धन धान्य ऐश्वर लक्ष्मी माता कृपा करेल.
तर उद्या सर्व महिलांनी गणपती बाप्पांची स्थापना करताना देवघरात मुठभर तांदळाची रास करायची आहे. तांदळाच्या राशीवर हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यावर गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. 21 दुर्वा उद्या प्रत्येकाने गणपती बाप्पांना स्वतःच्या हाताने 21 दुर्वा तयार करा. एक जुडी तयार करा. प्रत्येकाने 4 व्यक्ती असतील, प्रत्येकाने स्वतःची जुडी स्वतःच्या हाताने तयार करायची आहे. जुडी बनवताना तुमच्या ज्या इच्छा असतील ना त्या बोलून घ्यायच्या आहे बाप्पाला आणि उजव्या हातात ती दुर्वांची जुडी घ्यायची. गणपती बाप्पाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. दुर्वांची जुडी हातात घेऊन तुमची जी इच्छा आहे बाप्पाला बोला. दुर्वांच्या जुडीला मागील देठाला सुद्धा हळदी कुंकू व्हायचं आहे. स्वतःच्या कपाळी लावा आणि इच्छा बोलून तुमची दुर्वांची जुडी बाप्पाच्या चरणी अर्पण करायची आहे. प्रत्येकाने जास्वंदाचं फूलसुद्धा बघा, एक का होईना जास्वंद मिळून जाईल तुम्हाला. जास्वंदाची फुलं बाप्पाला अर्पण करायची आहे. त्या जास्वंदाच्या फुलावर किमान 21 किंवा जेवढ्या हातात अक्षता येतील ना त्या अक्षतांना थोडंसं हळदी कुंकू कोरडंच लावून घ्यायचं आहे. तुमची इच्छा बोलून त्या अक्षता त्या जास्वंदाच्या फुलावर अर्पण करायच्या आहे. सुंदर अनुभव येतील. सेवा सेवा चुकवू नका उद्या. महिलांनो, दादांनो, सेवा जरूर करा. कितीही कठीण त्रास असेल तुम्हाला, कितीही कठीण इच्छा असू दे, गणपती बाप्पा आहे. इतकी कृपा करतात गणपती बाप्पा. आपण जी सेवा करतो ना, अंगारक योगावर केलेली सेवा कधीच खाली जात नाही. उद्या देवघरात एक अखंड दिवा महिलांनो लावून ठेवायचा आहे. त्या दिव्यात एक कापराची वडी टाका, 2 लवंग टाका, चिमूटभर हळद टाका. दिव्याची हळद कुंकू वाहून पूजा करायची आहे. दिव्याखाली काहीतरी आसन जरूर द्या. फुलांच्या पाकळ्या ठेवा, तांदूळ ठेवा किंवा ताटलीत जरी दिवा ठेवला तरीही चालेल. आता जे तांदूळ आपण गणपती बाप्पांच्या खाली म्हणजे ज्या तांदळावर गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे ना, गुरुवारी 24 तारखेला आपण जेव्हा पुन्हा गणपती बाप्पांची पूजा करतोच, रोजच पूजा करतो, तर ते तांदूळ काढून घ्यायचे आहे आणि तुमच्या तांदळाच्या डब्यात टाकायचे आहे. फक्त काळजी घ्या, नॉनव्हेज वगैरे बनवाल ते तांदूळ खाऊ नका किंवा त्या तांदळाची तुम्ही 1 तारखेला नवीन वर्षाचा पहिला दिवस असेल ना त्या दिवशी जरी तांदळाची खीर करून गणपती बाप्पांना, देवी देवतांना नैवेद्य दाखवला ना, सोन्याहून पिवळं सोन्यासारखे दिवस आलेच समजा. तर ते तांदूळ नीट ठेवून द्या आणि पहिल्या दिवशी 1 जानेवारी गुरुवार रोजी त्या तांदळाची थोडीशी खीर बनवा आणि त्या खिरीचा नैवेद्य आपल्या देवी देवतांना दाखवा आणि त्याचा प्रसादसुद्धा तुम्ही सर्वांनी खायचा आहे. गुरुवार आहे, सुंदर दिवस आहे. हा तांदळाचा उपाय सर्वांनी जरूर करा. नाही तुमचं आयुष्य बदललं तर मला बोला तुम्ही. इतकं सुख समृद्धीचं पुढचं वर्ष जाणार आहे. तुमच्या सर्व इच्छा तुमच्या गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करणार आहे. तांदूळ आणि त्याची खीर जर आपण बनवली ना, तर खूप छान मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. मग शिक्षण असो, नोकरी असो, लग्न कार्य, संतान प्राप्ती, ज्या आपण इच्छा बोलत आहात ना, घर, दार, गाडी, बंगला, नोकरी, हवी तशी नोकरी, पगारवाढ, प्रमोशन, बदली, तुमच्या ज्या इच्छा असतील ना, गणपती बाप्पा आहे. ही सेवा उद्या सर्वांनी जरूर करायची आहे. अखंड दिवा उद्या देवघरात जरूर लावून ठेवा. मुलांकडून सुद्धा सेवा करा. जे आपण गणपती बाप्पांना अभिषेक घातलेलं तीर्थ असेल ना, ते आपण झाडांना वगैरे टाकाल, त्यातून चमचा भर का होईना तीर्थ तुम्ही स्वतःसुद्धा प्यायचं आहे आणि मुलांना सुद्धा थोडं का होईना तीर्थ, गणपती बाप्पाला अभिषेक घातलेलं तीर्थ थोडं का होईना मुलांना प्यायला जरूर द्या. मुलांची बुद्धी तीक्ष्ण होईल आणि मुलांना शिक्षणात, नोकरीत इतकी प्रगती होईल. मुलांना काही त्रास असेल, शारीरिक मानसिक काही त्रास असतील, ते त्राससुद्धा निघून जातील. मुलांची बुद्धी तीक्ष्ण होईल आणि शिक्षणात मुलं इतकी प्रगती करतील. मुलं मोठी जरी असतील ना, तर मुलांना सांगून गणपती बाप्पांचं तीर्थ प्यायला नक्की द्या. नोकरीत वगैरे कुठल्याही क्षेत्रात तुमच्या मुलाबाळांची नक्कीच भरभरून प्रगती होईल. प्रत्येक कामात त्यांना यश मिळायला लागेल. तुम्हाला काही त्रास असेल, चिंता असेल, तुम्ही स्वतः जरी उद्या गणपती बाप्पाला अभिषेक घातलेलं तीर्थ चमचा भरका होईना तीर्थ जरूर प्यायचं आहे. उद्या देवघरासमोर आसन घेऊन बसा, दिवा लावूनच ठेवायचा आहे. देव्हाऱ्यासमोर बसा आणि गणपती बाप्पांचं अथर्व शीर्ष 11 वेळा जरूर पठण करा. महिलांनो, दादांनो, 11 वेळा अथर्व शीर्ष जरूर पठण करा. मुलांकडून सुद्धा पठण करून घ्यायचं आहे. जसं बोलतील तसं, लहान असो मोठं असो, बोबड्या स्वरात सुद्धा देवांची ही सेवा गणपती बाप्पाला खूप प्रिय आहे. अथर्व शीर्ष 11 वेळा पठण करून घ्या. 11 वेळा गणपती स्तोत्र सगळ्यांनी मिळून गणपती बाप्पांची संध्याकाळी आरती जरी केली ना, कापूर आरती तरीही चालेल, पण आरतीसुद्धा करा उद्या सर्वांनी. आणि अथर्व शीर्ष नाही जमत उद्या एवढं तुम्हाला 11 वेळा, तर किमान एक वेळा अथर्व शीर्ष फलश्रुतीसह जरूर पठण करा. मुलांकडून सुद्धा पठण करा. गणपती स्तोत्र थोडंसं मोठ्या स्वरात वास्तूला सुद्धा ऐकू द्यायचं आहे. उद्या गणपती बाप्पाला छान असा मोदकांचा नैवेद्य दाखवा. नाही जमला, गूळ खोबरं गणपती बाप्पाला खूप प्रिय आहे. गूळ छोटीशी खोबऱ्याची, सुक्या खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, त्यात गूळ भरायचा आहे तुम्हाला आणि त्या वाटीत ठेवून त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवताना त्यावर किमान 5 दुर्वा नक्की ठेवा. आपण श्रीहरी विष्णूंना नैवेद्य दाखवतो, तुळशी पत्राशिवाय नैवेद्य पूर्णत्वास येत नाही. तसाच गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवतो तर दुर्वांशिवाय नैवेद्य पूर्णत्वात येत नाही. म्हणून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवताना 2 दुर्वा ठेवा, 5 ठेवा, जास्त ठेवायच्या जास्त ठेवा, पण दुर्वा धुवून घ्या स्वच्छ.
आणि नैवेद्यावर सुद्धा ठेवा. नंतर तो प्रसाद संध्याकाळी सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार थोडा थोडा का होईना प्रसाद खायचा आहे. लहान लेकरांना बाहेर सुद्धा वाटू शकता, कुणी नाही घेतला आपण आपल्या घरामध्ये तो प्रसाद जरूर खायचा आहे. त्याच गूळ खोबऱ्याचा तुम्हाला आता सकाळी नैवेद्य दाखवला गूळ खोबऱ्याचा आणि संध्याकाळी त्याच गूळ खोबऱ्याचे बाप्पासाठी नैवेद्य म्हणजे मोदक बनवले तुम्ही, उकडीचे बनवा, तळणीचे बनवा, जे बनवायचे ते बनवले तुम्ही चालेल, पण त्याचे सुद्धा बनवू शकता किंवा तो प्रसाद तुम्ही असा सुद्धा गूळ खोबऱ्याचा खाऊ शकता. उद्या एक सेवा सांगत आहे, आईने करा, वडिलांनी करा. 108 दुर्वा, ज्या 21 दुर्वा वाहिलेल्या आहे बाप्पाला त्या वेगळ्या 21 दुर्वांची जुडी तर आपण प्रत्येकाने व्हायचीच आहे गणपती बाप्पाला. सकाळी वाहा, संध्याकाळी वाहा, पण गणपती बाप्पाला एक अंगारक योगावर दुर्वांची जुडी 21 दुर्वा चांगल्या निवडा, स्वतःच्या हाताने चांगल्या बघून घ्या आणि गणपती बाप्पाला प्रत्येकाने 21 दुर्वांची जुडी तर अर्पण करायचीच आहे. आता 108 दुर्वांचा कसा उपाय करायचा, तर काय करायचं आहे, 108 दुर्वा नीट काढून घ्यायचे आहे, एखाद्या ताटलीत ताटात काढून घ्यायचे आहे, आसन घेऊन बसायचं आहे, देवासमोर तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती धूप वगैरे घरातलं वातावरण प्रसन्न करा आणि एक दुर्वा घ्यायची हातात, ओम गण गणपते नमः गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायची आहे. असं 108 वेळा तुम्हाला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः मंत्र जपत जपत गणपती बाप्पांच्या चरणाशी तुम्हाला 108 दुर्वा अर्पण करायचे आहे. दुर्वा घेताना मोजूनच घ्यायचे आहे, म्हणजे तुमची एक माळ सुद्धा गणपतीचा मंत्र होऊन जाणार आहे आणि 108 दुर्वा गणपती बाप्पांच्या चरणी सुद्धा अर्पण होणार आहे. आता 108 नावं गणपती बाप्पांची तुम्हाला पाठ असेल किंवा तुमच्याकडं पुस्तक असेल त्यातून एक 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 नाव जरी बोलत तुम्ही गणपती बाप्पाला 108 नावांनी गणपती बाप्पाला एक एक दुर्वा अर्पण केली ना तरीही चालेल. किंवा आता नाही 108 तुमची नावं पाठ, मग तुम्ही ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप केला आणि 108 दुर्वा अर्पण केल्या ना तरीही चालेल. 108 दुर्वा अर्पण केल्यानंतर त्यावर हळदी कुंकू गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करा, थोड्याशा अक्षता अर्पण करा. मुलं बसलेली असतील जवळ, मुलांच्या कपाळीसुद्धा थोडासा कुंकू लावायचा आहे तुम्हाला. ज्या मुला मुलींच्या लग्न कार्यात अडथळे येतात त्या आई वडिलांनी जरी ही 108 दुर्वांची सेवा जर केली ना, किंवा मुलांविषयी तुम्ही सेवा करा, स्वतःविषयी, पतीविषयी, कुटुंबातील इतर सदस्य, तुम्ही कुणासाठी सुद्धा ही सेवा करू शकता. ही सेवा कधीच खाली जाणार नाही. अंगारक योगावर गणपती बाप्पाला 108 दुर्वा नक्की अर्पण करायचे आहे. सुंदर अनुभव येतील.
उद्या विनायक चतुर्थी अंगारक योगावर मंदिरात जरूर जा, सर्वांनी जा, मुलांना तर नक्की घेऊन जा. सकाळी जा, संध्याकाळी जा, पण मंदिरात जरूर जा. मंदिरात जाताना बाप्पाला आवडतात दुर्वा, मोदक, फूल, जास्वंदाचं या सर्व वस्तू बरोबर नक्की घेऊन जा. आणि जाताना एक नारळ, महिलांनो एक नारळ जरूर घेऊन जा. बघा, शेवटची अंगारक योगावर आलेली विनायक चतुर्थी आहे. पुढचं वर्ष सुख समृद्धीचं जावं असं वाटत असेल, लक्ष्मी मातेची अखंड कृपा प्राप्ती व्हावी, कारण श्रीफळ गणपती बाप्पाला श्रीफळ एक जरूर अर्पण करा. गोडाचे दिवस येतील, सोन्याचे दिवस येतील. तुम्हाला तुमच्या आयुष्यात जे संकट असतील, पीडा असेल, त्रास असेल, चिंता असेल, दुःख असेल, या जगात कोण असं की जो सर्व सुखाने भरलेला आहे. प्रत्येकाला काही ना काही अडीअडचणी असतातच, पण त्या अडीअडचणी गणपती बाप्पाच आपले विघ्न संकट दूर करत असतो. आपण मागायचं तरी कुणाकडं, तर आपल्या करता करविताकडंच. तर उद्या विनायक चतुर्थी आहे, अंगारक योग आहे. असा योग पुन्हा पुढच्या वर्षीच मग अंगारक चतुर्थीलाच आपल्याला ही सेवा आपल्याकडून घडणार आहे. तर पुढचं वर्ष सुख समृद्धीचं जाण्यासाठी गणपती बाप्पांची कृपा आपल्यावर व्हावी, आशीर्वाद मिळवण्यासाठी उद्या गणपती बाप्पाला प्रत्येकाने एक नारळ जरूर चढवायचा आहे, नारळ चढवायचा आहे. नमस्कार करा, दुर्वा अर्पण करा, लाल जास्वंद अर्पण करा, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा किंवा तुम्ही मोदक नेलेले असतील मोदकांचा नैवेद्य दाखवा. तिथं लहान लेकरं असतील आणि तुमच्याकडून प्रसाद घेत असतील, त्यांच्या आई वडील असतील तिथं, तर त्यांना तुम्ही प्रसाद दिला चालेल. आजकाल नाही कोणी प्रसाद घेत, तुम्ही तुमच्या कुटुंबामध्ये जरी प्रसाद वाटला तरीही चालेल, पण तुम्ही देवांना मोदक जरूर अर्पण करा. कारण तुम्ही जर मोदक अर्पण केले तर तुमच्याकडून प्रसाद इतरांना सगळ्यांना, लहान लेकरांपासून मोठ्यांपर्यंत गणपती बाप्पांचा प्रसाद तर सर्व घेणारच आहे. उद्या महिलांनो, तुम्हाला जर गणपतीच्या मंदिरात एक तुपाचा दिवा लावता आला तर नक्की लावा. घराजवळ मंदिर असेल आणि तुम्हाला या सर्व वस्तू बरोबर नेता येत असतील आणि त्याबरोबर एक तुपाचा दिवा, गाईचं तूप घ्या, मातीची पंती घेतली, त्यात फुलवात ठेवली, थोडंसं तूप टाका, एक थोडा वेळ चालला ना तरीही चालेल, पण गणपती समोर तुमची इच्छा बोलून एक तुपाचा दिवा जरूर लावून द्या. बघा, मुलांना खरंच एका रात्रीत मुलांच्या आयुष्याचं सोनं होईल. गणपती बाप्पांची इतकी कृपा होईल. गाईच्या तुपाने आणि तुपाच्या दिव्याने गणपती बाप्पा खूप प्रसन्न होतात. आणि जेव्हा एक आई गणपती बाप्पासमोर, गौरीपुत्र श्री गणेशासमोर जेव्हा दिवा लावते ना, त्या आईला गणपती बाप्पा कधीच खाली जाऊ देत नाही घरी. म्हणून तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पांसमोर एक गाईच्या तुपाचा दिवा महिलांनो जरूर लावून द्या. बघा, न्यायचा एक दिवा न्यायचा प्रयत्न जरूर करा. मुलांना इतकं सोन्यासारखं सुख ऐश्वर प्रदान करतील गणपती बाप्पा, तुम्हाला खाली हात पाठवणार नाही. गणपतीच्या मूर्तीजवळ जाता आलं तुम्हाला तर गणपतीच्या कानात हे दोन शब्द जरूर बोला. हे गौरीपुत्र श्री गणेशा, हे शिवपुत्र श्री गणेशा, माझी इच्छा पूर्ण करा. तुमची जी इच्छा असेल ना, गौरीपुत्र श्री गणेशाला, पार्वतीच्या नंदनाला सांगून तर बघा.